नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, News&Views आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, राजकारणामध्ये जेव्हा विकास किंवा विकासाचं राजकारण, आपण आपल्या कार्यकाळात केलेली कामं, लोकोपयोगी किंवा समाज उपयोगी घेतलेले निर्णय यावर बोलण्यासाठी खूप काही असतं, तेव्हा माणूस विकासाचे मुद्दे घेऊन राजकारणात उतरतो, निवडणुकीच्या आखाड्यात उतरतो, प्रचारात त्यावरच जास्त भर असतो. मात्र आपण जर का सत्तेच्या काळात फार काही दिवे लावले नसतील तर मग सांगायचं काय, विकासच झाला नसेल, जर का आपण घरी बसूनच सरकार चालवलं असेल तर मग प्रचारात कुठले मुद्दे आले पाहिजेत? तर प्रचार हा व्यक्तिकेंद्रित आणि एखाद्या व्यक्तीला टार्गेट करणारा केला की आपण जे काही आपलं अपयश आहे ते झाकून नेऊ शकतो, असं अनेकांचं मत आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचाराचा स्तर अत्यंत खाली नेऊन ठेवलाय असं दुर्दैवानं नमूद करावं लागतंय. म्हणजे उद्धव ठाकरे इतक्या दिवस 2019ला त्यांनी शिवसेनेसोबत भाजपची असलेली जी युती होती ती तोडली आणि मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. त्या दिवसापासून ते 2024 पर्यंत म्हणजे जवळपास 4.5 पावणे 5 वर्ष झाले उद्धवजी एकच सूर आळवतायत आणि तो म्हणजे अमित शहा यांनी बंद खोली आड जी काही चर्चा केली होती आणि जे काही शब्द दिले होते ते पाळले नाहीत आणि त्यामुळंच आपण काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता हा ठपका इतक्या दिवस उद्धव ठाकरे हे अमित शहा यांच्यावर ठेवत होते की अमित शहांनी 2.5 वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा शब्द हा उद्धव ठाकरेंना स्वतः दिला होता आणि तो शब्द त्यांनी पाळला नाही आणि त्याच्यामुळेच आपल्याला वेगळा मार्ग निवडावा लागला. हे खरं नाहीये किंवा अशी कुठलीही चर्चा झाली नाही. स्वतः मी असेल किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांनी प्रत्येक सभेमधून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाचं 2019च्या निवडणुका लढवल्या जाणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस हेच पुढचे मुख्यमंत्री असतील असं स्पष्टपणे सांगितल्याचं अमित शहा यांनी गेल्या 5 वर्षात अनेक वेळा क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. पण उद्धव ठाकरे त्यांचे विश्वप्रवक्ते असणारे किंवा त्यांचे लाडके चिरंजीव ज्यांना 22, 24, 25 किंवा 30च्या आतच मंत्रिपद मिळालं ते आदित्य ठाकरे या सगळ्यांनी मोदी, शहा आणि महाराष्ट्रातील फडणवीस यांना धुवून काढण्याचा कार्यक्रम केला.
जनता काही दूधखोळी नाहीये. 2.5 वर्ष ज्या माणसानं वर्षावर सुद्धा 1-2 वेळेस जाऊन कारभार केला असेल किंवा मंत्रालयात जो माणूस कधीच गेला नाही मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात, तो एका कार्यक्षम मुख्यमंत्र्याला जर का नाव ठेवत असेल तर त्याच्यावर विश्वास कोण ठेवणार? पण आता लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उद्धव ठाकरेंनी पुन्हा एक गौप्यस्फोट केला आहे आणि तो गौप्यस्फोट असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी म्हणे उद्धव ठाकरेंना शब्द दिला होता की सुरुवातीचे 2.5 वर्ष देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील आणि त्या काळात ते आदित्य याला ट्रेन करतील आणि नंतरच्या 2.5 वर्षाच्या काळात आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री केलं जाईल, असा शब्द देवेंद्र फडणवीसांनी दिला होता. म्हणजे इतक्या दिवस शिवसेनेचा मुख्यमंत्री 2.5 वर्ष राहील असं म्हणणारे आणि तोही ठाकरे कुटुंबातील असणार नाही तर तो सर्वसामान्य कार्यकर्ता असेल असं ऊर बडवून सांगणारे उद्धव ठाकरे आता आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा शब्द फडणवीसांनी दिला होता असं सांगताय. नेमकं त्यावेळेस म्हणजे 2019 ते 24च्या काळात उद्धव ठाकरे जे बोलत होते ते खरं मानायचं की आता त्यांनी नव्याने जो आरोप केलाय तो खरा मानायचा, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनतेसमोर पडलाय. उद्धव ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावर अगदी अफजल खानाच्या फौजा आल्या, मोदी हे ज्या गुजरातमधून येतात त्या ठिकाणाच औरंगजेबाचा जन्म झालेला आहे वगैरे वगैरे अशी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. फडणवीस हे तर त्यांच्यासाठी टार्गेटच आहेत आणि ते असणार आहे. त्याचं कारण असं आहे की जो प्रकार 2019ला महाविकास आघाडीसोबत जात उद्धव ठाकरेंनी फडणवीसांसोबत केला त्याचे उट्टे काढण्याचं काम फडणवीसांनी जून 2022मध्ये एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन केलं. उद्धव ठाकरे यांना खुर्चीवरून पाय उतार व्हावं लागलं किंवा अक्षरशः ढकलून दिलं, त्यांच्या खालून खुर्ची हिसकावून घेतली आणि ती एकनाथ शिंदे यांना दिली. याला राजकारणामध्ये टीट फॉर टॅट म्हणतात. आणि त्यामुळं जून 2022 पासून उद्धव ठाकरेंचं जे पित्त खवळलेलं आहे तर ते अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये अतिशय खालच्या पातळीवर जाऊन देवेंद्रजींच्या कुटुंबाबद्दल असेल किंवा त्यांच्या राजकारणातील काही निर्णयांबद्दल असेल अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये टीका करतायत. पण आता या टीकेचा स्तर एवढ्या खालच्या पातळीवर गेलाय की ते म्हणजे स्वतःच्या मनातले जे काही त्यांचे इच्छा आकांक्षा होत्या त्यासुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या माथी मारण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे जो माणूस इतक्या दिवस स्वतःला किंवा स्वतःच्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मागत होता आणि तो शब्द पाळला नाही म्हणून आम्ही भाजपसोबतची युती तोडली असं बोंबलत फिरत होता, आज तोच माणूस मुलाला मुख्यमंत्रीपदी बसवण्याचा शब्द देवेंद्रजींनी दिला होता असं सांगतोय.
याला अजून काय म्हणायचं? म्हणजे उद्धव ठाकरे हे सध्या दिशाहीन झालेले आहेत. 2.5 वर्षाच्या आपल्या कार्यकाळामध्ये आपण काय केलं हे सांगायलाच काही नाहीये. फक्त एकच सांगितलं जातं की कोरोना होता, आम्ही कोरोना खूप चांगल्या पद्धतीनं हँडल केला, आम्ही कोरोनामध्ये हे केलं ते केलं, पण जनहिताची काही कामं केली गेली का? त्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते वर्षा या शासकीय निवासस्थानी किंवा मंत्रालयात 6व्या मजल्यावर किती काळ बसले, किती काळ आले, याचा कधी हिशोब ते जनतेसमोर मांडणार आहेत का? ते मोदींना आव्हान देत आहेत की तुम्ही आणि मी एका व्यासपीठावर येऊ. मोदी खूप दूरची गोष्ट झाली, पण सर्वसामान्य माणसाचं म्हणणं असं आहे की एकदा देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी आमने सामने बसावं आणि फडणवीसांनी 5 वर्षात जे काही काम केलं त्याचा हिशोब मांडावा आणि उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षात जे केलं त्याचा हिशोब मांडावा. उद्धव ठाकरे कधीही हा हिशोब मांडू शकणार नाहीयेत, कारण उद्धव ठाकरेंना हिशोब ठेवायचा माहीत नाहीये, फक्त तो घ्यायचा माहिती आहे. आणि त्याच्यामुळंच त्यांची आज जी काही फरफट सुरू आहे, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, यांनी ज्या पद्धतीनं शिवसेनेला फरफटत नेण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे तो पाहता आगामी काळात म्हणजे विधानसभा निवडणुकीपर्यंत उबाठा सेनेची काय अवस्था होईल याचा विचार न केलेलाच बरा. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.